जय हिंद मित्रांनो, मी विके गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती ट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो आहे की M S R T C म्हणजे ST Mahamandal भरती निघलेली. मित्रांनो, ही नवीन अपडेट आली आहे, जे सतरा हजार चारशे पन्नास पदे भरण्यात येणार होते, त्याच्या व्यतिरिक्त ही नवीन भरती आलेली. मित्रांनो, ही भरतीची संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरती कोणत्या ठिकाणी आहे, त्यानंतर या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, त्यानंतर भरतीसाठी वयमर्यादा किती लागणार आहे, त्यानंतर भरतीसाठी तुम्हाला फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे किंवा ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे, तर त्यानंतर तुम्हाला नोकरी कोणत्या ठिकाणी भेटणार आहे. हा जो M S R T सीचा फॉर्म सुटलेला आहे, तर हा फॉर्म कोणत्या ठिकाणी सुटलेला आहे, तर संपूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली साईटला मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केली आहे. तर या ठिकाणी पहा, M S R T C भरती दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये पदांची भरती. आता ही भरती निघलेली आहे, ती भरती कोणत्या ठिकाणी आहे हे संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, भरतीचे नाव पहा, समुपदेशक. समुपदेशक या पदांची भरती निघलेली मित्रांनो. आणि भरती अकोला आणि वाशिममध्ये निघलेली, म्हणजे वाशिममध्ये पण आणि अकोलामध्ये पण ही भरती निघालेली आहे मित्रांनो. आता या भरतीसाठी तुम्हाला या ठिकाणी पहा, ST Mahamandal वाशिम व अकोलेमध्ये विविध रिक्त पदे भरण्यासाठी M S R T C भरती दोन हजार पंचवीस भरतीची जाहिरात प्रकाशित झाली आहे आणि यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे ही अजिबात संधी सोडू नका, कारण यामध्ये तुम्हाला चांगला पगार देखील मिळणार आहे. तर तुम्हाला पुढे ST Mahamandal वाशिम भरती दोन हजार पंचवीस या भरतीची जाहिरात, सर्व रिक्त पदांची माहिती, वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता व इतर सर्व माहिती माहिती पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व माहिती काळजीपूर्वक वाचा, मगच हा फॉर्म भरा मित्रांनो.
तर या ठिकाणी पहा, भरतीची थोडक्यात माहिती. भरतीचे नाव पहा, ST Mahamandal वाशिम व अकोले भरती दोन हजार पंचवीस. पदाचे नाव पहा, विविध पद भरण्यात येणार आहे. शैक्षणिक पात्रता पहा, तर त्यासाठी तुम्हाला सविस्तर माहिती पाहायची आहे. तर सविस्तर माहिती पाहण्यासाठी पी डी एफ जाहिरातची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पी डी एफ जाहिरात वाचू शकता. तर अर्ज करण्याची पद्धत पहा, तर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख पहा, जाहिरात प्रकाशित झाल्यापासून आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा, वीस ऑक्टोबरपर्यंत आहे. तर वीस ऑक्टोबरपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. <clears throat> त्याचप्रमाणे पदाची तपशील पहा, या ठिकाणी समुपदेशक हे पद भरण्यात येणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन पहा, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता, भरतीसाठी उमेदवारांकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजकार्य एम एस डब्ल्यू पदव्युत्तर पदवी किंवा मानसशास्त्र विषयातील एम ए पदवी आणि समुपदेशन मानसशास्त्रातील पदविका असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर वयोमर्यादा पहा, दिलेली पी डी एफ जाहिरात पाहायची आहे वयोमर्यादेसाठी. तर ST Mahamandal भरती सॅलरी, तर वेतन पहा तुम्हाला नियुक्त उमेदवारांना प्रत्येक पदानुसार तुम्हाला वेतन भेटणार आहे यामध्ये. तर अर्ज करण्याची शेवटची पद्धत पहा, तर उमेदवार अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करावा लागणार आहे. तर उमेदवारांना अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करावा लागणार आहे. तर अर्ज शुल्क पहा, तर कुठल्या प्रकारचं अर्ज शुल्क नाही मित्रांनो तुम्हाला यामध्ये. तर अर्ज सुरू सुरू होण्याची तारीख जाहिरात प्रकाशित झाल्यापासून आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस ऑक्टोबरपर्यंत आहे. तर how to apply, तर अर्ज कुठे करायचा आहे या ठिकाणी पहा. तर या ठिकाणी अर्ज करण्याचा पत्ता दिलेला आहे. तर या ठिकाणी <clears throat> विभागीय कार्यालय, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, मंगरुळपीर, अकोला येथे तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे मित्रांनो. तर वाशिम या ठिकाणी भरती निघलेली आणि अकोल्यामध्ये पण भरती निघालेली मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला पा पी डी एफ जाहिरात वाचायची असेल तर पी डी एफ जाहिरातची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पी डी एफ जाहिरात वाचू शकता मित्रांनो. आणि हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, कुठे पाठवायचा आहे, संपूर्ण डिटेल तुम्हाला पी डी एफ जाहिरातमध्ये पाहायला भेटेल. तर त्यामुळे पी डी एफ जाहिरातची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पी डी एफ जाहिरात वाचू शकता मित्रांनो आणि हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने भरू शकता.
तर चांगल्या प्रकारे संधी आहे, या संधीचा फायदा घ्या आणि संधीचं सोनं करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.